माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अघोरी कृत्याने भक्तांना आकर्षित करणारा अरण तालुका माढा येथील अघोरी बाबा राहुल शिंदे वय वर्ष 31 याच्या विरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तो पूजा हवनच्या नावाखाली भक्तांची दिशाभूल करून त्यांच्या ताब्यातून काळे तीळ, काळ्या बाहुल्या असे साहित्य जप्त करण्यात आले आहेत. माढा न्यायालयाने त्यास पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून टेंभुर्णी ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी ही माहिती दिली. अरण तालुका माढा हद्दीतील अरण ते तुळशीला जाणाऱ्या रस्त्यावरील भापकर वस्तीतील राहुल शिंदे यांच्या घरासमोर आश्रम असून त्यामध्ये एका मंदिर असून राहुल शिंदे हा भक्तांना त्यांच्या मठात आल्यानंतर आजार बरा करतो. संतान प्राप्ती पूजा, विवाहतंत्र तसेच नोकरी तंत्र, हवन, महाकाली ऑनलाईन तंत्र, अनुष्ठान पूजा, महिला वशीकरण अशा प्रकारचे अघोरी कृत्य करून भक्तांना आकर्षित करून घेतो अशी माहिती मिळाली होती. त्याच्याविरुद्ध तक्रारी असल्याने टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग यांना कारवाईचे आदेश दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग यांनी मंगळवारी सायंकाळी 6 वाजता आश्रमात जाऊन त्या ठिकाणी अघोरी पूजेसाठी साहित्य, लिंबू, हळदी कुंकू, काळे तीळ, काळ्या बाहुल्या आदी साहित्य जप्त केले. आश्रम चालक याच्या विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग यांनी गुन्हा दाखल करून घेतला आहे व अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.